नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ कविवर्य तुकाराम बापू पवार यांच्या गावरान कविता आपणासमोर ठेवत आहे. त्यांची माझ्या गाडीची चाल ही कविता ती आपणासमोर सादर करीत आहे.
माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्यांच्या घुंगराच बोल, त्यांच्या घुंगराच बोल. बैलाचा कासरा धरतो ओढून, बैलाचा कासरा धरतो ओढून, बैल गाडी पळत वेगान, बैलगाडी पळत वेगान, रस्त्याला पडली या भूल भूल भूल. माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्यांच्या घुंगराच बोल, त्याच्या घुंगराच बोल. माझ्या बैलाचं वशिंड वशिंड, माझ्या बैलाचं वशिंड वशिंड, त्याच्या शिंगाला बांधलं गोंड, त्याच्या शिंगाला बांधलं गोंड. माझ्या मनात येतिया सल सल सल, माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्यांच्या घुंगराच बोल, त्यांच्या घुंगराच बोल. बैलगाडीच्या चाकाचा नाद, बैलगाडीच्या चाकाचा नाद, गोट्यात मलमूत्राचा स्वाद, गोट्यात मलमूत्राचा स्वाद. गाई वासरांना लागतीया चाऊल चाऊल, माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्याच्या घुंगराच बोल, त्यांच्या घुंगराच बोल. शेत धन धान्याच्या राशी, शेतात धन धान्याच्या राशी, शेतकरी आता नाय उपाशी, शेतकरी आता नाय उपाशी. त्याचं घर धान्यानं भरलं भरलं भरलं, माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्यांच्या घुंगराच बोल, त्यांच्या घुंगराच बोल. बैलगाडी फिरते शिवारात, बैलगाडी फिरते शिवारात, मी बैलांना गाणी गात गात, पीक येतात बाराला आलं आलं आलं, माझ्या बैलगाडीची चाल चाल, त्यांच्या घुंगराच बोल, त्यांच्या घुंगराच बोल. राजा परजा.